तर रीदिमा म्हणते, हो डॅड, आत्ताच आत्ता पोहोचले. हॉलमध्ये मला श्यामलाल काका भेटले. त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं आहे. त्रिपाठी सर गंभीर आवाजात म्हणाले, होय, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. रीदिमा थोडी उत्सुकतेने विचारते, कशाबद्दल आहे डॅड? मला वाटतं तुला आधीच माहिती आहे कशाबद्दल आहे ते, ते म्हणाले. रीदिमा हलक्या आवाजात म्हणाली, आदित्यबद्दल आहे का? होय, अगदी त्याच्याबद्दल. रीदिमा, आपल्यामध्ये कितीही मतभेद असले तरी तू माझी मुलगी आहेस आणि मी तुझा बाप आहे. पण तू माझ्यापासून असं नातं का लपवलंस? रीदिमा मन मोकळं करत म्हणाली, डॅड, मी जाणून बुजून काही लपवलं नाही. जसं मी आधीही म्हटलंय, मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची असते, पण तुम्हाला माझ्यासोबत अर्धा तासही घालवायला वेळ नसतो. त्रिपाठी सरांनी मान डोलावत उत्तर दिलं, ठीक आहे, मान्य, ती माझीच चूक आहे. पण आता एक जबाबदार वडील म्हणून मला हे जाणून घ्यायचं आहे की माझी मुलगी नेमक्या कोणासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. मला त्या आदित्यबद्दल सगळं सांग. रिदिमाने वडिलांसमोर ठामपणे सांगितलं. ठीक आहे बाबा, आता मी तुम्हाला त्याच्याबद्दल सगळं सांगते. असं म्हणून ती हळूहळू आदित्यच्या आयुष्यात त्याचा कसा प्रवेश झाला याची कहाणी सांगू लागली. रिदिमाच्या तोंडून सगळं ऐकून झाल्यावर त्रिपाठी सर मूर्तीप्रमाणे उभे राहिले. रीदिमा हळू आवाजात विचारू लागली, बाबा, बाबा, काहीतरी बोला ना. तिचा आवाज ऐकून त्रिपाठी सर भानावर आले. ते शांतपणे म्हणाले, काही नाही, काही नाही. बरं, आता तू जाऊ शकतेस. रिदिमाच्या डोळ्यात प्रश्न दाटले, तुम्हाला खरंच हवंय मी जावं? निदान एवढं तरी सांगा की तुम्ही माझ्या आणि आदित्यच्या नात्याला मान्यता देणार का? त्रिपाठी सर जरा कठोरपणे म्हणाले, पहा रीदिमा, आत्ता मला काही बोलायचं नाही. ही चर्चा इथेच थांबवूया. पण बाबा, निदान काहीतरी तरी स्पष्ट बोला, रिदिमाने आग्रहाने सांगितले. त्रिपाठी सर थोडं थांबून म्हणाले, मी उद्या रात्रीच्या जेवणाला आदित्यला बोलावलंय ना, जी काही चर्चा बाकी असेल ती आपण तिथे करू. आता तरी तू निघ. दुसऱ्या दिवशी रात्र झाली. आदित्य उत्सुकता आणि तणाव यांच्यामध्ये गुंतलेला रिदिमाच्या आलिशान वाड्यात जेवणासाठी आला. त्याने दरवाजाची बेल वाजवली. दरवाजा उघडताच रीदिमा समोर आली. दोघांनी एकमेकांकडे पाहत हसून अभिवादन केले. हाय, रीदिमा म्हणाली. हाय, आदित्यही हसत म्हणाला. त्यांचे डोळे एकमेकांवर खिळले. रिदिमाने हळूच विचारलं, थोडं टेन्शन घेतलंस का? आदित्य थोडं हसत म्हणाला, हो, खरं तर थोडंसं. रिदिमाने त्याचा हात धरला. श्श, काही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, रिलॅक्स हो. तिच्या आश्वासक शब्दांनी आदित्यचं मन शांत झालं. रीदिमा हसून म्हणाली, चल आत ये. आदित्य घरात पाऊल टाकताच स्तब्ध झाला. वाड्याच्या आतली सजावट अप्रतिम होती. विशाल हॉलमध्ये इटालियन मार्बल आणि सुंदर टाईल्स लखलखत होत्या. भिंती पूर्ण पांढऱ्या रंगाने रंगवलेल्या असल्यामुळे घरात एक प्रकारची शाही चमक होती. आदित्य थोडं कौतुकाने म्हणाला, तुझं घर खरंच खूप सुंदर आहे रिधिमा. रिधिमा खोडकरपणे हसली. हो, पण या घरापेक्षा अजून सुंदर एक जागा आहे जिथे मला राहायचं आहे. आदित्य आश्चर्याने विचारू लागला, अरे अजून कुठली जागा? रिधिमा त्याच्या हृदयावर हात ठेवून हळू आवाजात म्हणाली, तुझं हृदय आदित्य, मला तिथे राहायचं आहे. तिच्या शब्दांनी आदित्य भारावून गेला. त्याच्या डोळ्यात भावना दाटून आल्या. तो हळू आवाजात म्हणाला, ते ठिकाण फक्त तुझ्यासाठीच राखून ठेवलंय. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. पण अचानक एक आवाजाने त्यांचा क्षण तुटला. हॅलो आदित्य. दोघांनी वळून पाहिलं तर त्रिपाठी सर तिथे उभे होते. आदित्य गडबडून म्हणाला, हॅलो हॅलो सर, तुम्ही कसे आहात? त्रिपाठी सर किंचित कडक आवाजात म्हणाले, बरं होतो काही दिवसांपूर्वी, पण मागच्या 1-2 दिवसात तब्येत खास नाही. त्यांच्या बोलण्यातला राग आदित्य आणि रिधिमा दोघांनाही जाणवला. त्यांनी एकमेकांकडे पाहत हळूच मान हलवली. त्रिपाठी सर पुढे म्हणाले, बरं जेवण तयार आहे, चला. असं म्हणून ते डायनिंग हॉलकडे निघाले आणि आदित्य रिधिमा त्यांच्या मागोमाग गेले. डिनरच्या टेबलवर आदित्य आणि रिधिमा दोघं शांतपणे जेवत होते. प्रत्येक घासाचा आस्वाद घेत असताना रिधिमाचे वडील श्रीमान त्रिपाठी त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत होते. त्रिपाठी थोड्या अहंकाराने म्हणाले, काय आदित्य, जेवण कसं आहे? नक्की आवडलं असेल ना? आदित्यने नम्रतेने उत्तर दिलं, हो सर, जेवण खरंच खूपच स्वादिष्ट आहे. बऱ्याच दिवसांनी इतकं चविष्ट जेवण खाल्लं. आदित्यचं उत्तर ऐकून श्रीमान त्रिपाठी मोठ्याने हसले. हा हा, माहिती आहे मला, तुमच्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना असं समृद्ध जेवण दररोज कुठे मिळतं? पण आम्हाला तर असं जेवण रोज मिळतं. आज जे पदार्थ तुझ्यासाठी बनवले आहेत ते तर आमच्या रोजच्या जेवणापुढे काहीच नाहीत. आमच्याकडे यापेक्षा कितीतरी स्वादिष्ट पदार्थ रोज बनतात. वडिलांचं बोलणं ऐकून रिधिमाच्या मनात राग उसळला. तिने नाराजीने उत्तर दिलं, डॅड, जेवणात लहान मोठं असं काही नसतं. जेवण म्हणजे फक्त जेवण. एखाद्या माणसाची ओळख तो काय खातो त्यावरून ठरवता येत नाही. आणि आदित्य आपल्या घरी पाहुणा आहे, म्हणून कृपया त्याचा आदर करा. श्रीमान त्रिपाठीने स्मित करत टोमणा मारला, बेटा रिधिमा, आदर त्यालाच मिळतो ज्याला तो कमवता येतो. मी मोठा बिझनेस एम्पायर चालवतो, पण हा याचं स्वतःचं घरसुद्धा नाही. म्हणूनच तर तुझ्या अपार्टमेंटमध्ये राहतोय. आणि तू अपेक्षा करतेस की मी अशा व्यक्तीचा आदर करावा? त्रिपाठीजींचे अपमानास्पद शब्द ऐकून आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं. तो शांत राहिला, पण रिधिमाचा राग आणखी पेटला. ती संतापून म्हणाली, बस झालं डॅड, तुम्हाला आदित्य आवडत नसेल तर मग त्याला घरी बोलावलंच का? श्रीमान त्रिपाठीने रागाने उत्तर दिलं, तुला वाटलं मी याला इथे सन्मानासाठी बोलावलंय? अजिबात नाही. मी याला बोलावलं ते फक्त याला त्याची जागा दाखवून द्यायला.
आम्ही जर आकाश आहोत तर हा तर मातीचा धुळकणसुद्धा नाही. हे ऐकून आदित्यचं मन खोलवर दुखावलं, पण तो गप्प राहिला. मात्र रिधिमाला हे अजिबात सहन झालं नाही. ती ठाम आवाजात म्हणाली, आता हद्द झाली डॅड. आदित्यबद्दल असे अपमानास्पद शब्द बोलून तुम्ही खूपच पुढं गेलात. मी यापुढे सहन करणार नाही. तिने भावूक होऊन आदित्यकडे पाहिलं आणि म्हणाली, चल आदित्य, आपण इथून जाऊ. माझ्या मनाला तुझा आणखी अपमान सहन होणार नाही. चल आपण निघूया. पण त्रिपाठीजी अजूनही थांबले नव्हते. त्यांनी हातातील चमचा घट्ट पकडत संतापाने म्हटलं, मी अजून संपवलं नाही. ही माझी हवेली आहे. माझ्या परवानगीशिवाय कुणालाही इथून जायची परवानगी नाही. रिधिमा निर्धाराने उभी राहिली आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाली, डॅड, हे विसरू नका की या घरात माझाही हिस्सा आहे. मी माझ्या आवडत्या माणसाला इथे बसवून सतत अपमान सहन करायला लावणार नाही. मी त्याला घेऊन इथून निघते. जे करायचं ते करा. इतकं म्हणून रिधिमाने आदित्यकडे प्रेमाने आणि दृढ नजरेने पाहिलं आणि म्हणाली, चल आदित्य, इथे आपण खूप वेळ थांबलो. आता इथून जाऊया. आदित्यने मान डोलावली. रिधिमाच्या न थांबणाऱ्या पाठिंब्याने त्याचं मन खोलवर स्पर्शून गेलं. दोघं हातात हात घालून हवेली बाहेर पडले. मागे संतापाने पेटलेले श्रीमान त्रिपाठी राहिले. महालाच्या गेटच्या बाहेर जाताच रिधिमा आदित्यला त्यांच्या लोकलिटीमध्ये घेऊन गेली, जिथे आदित्यची बाईक उभी होती. पण आता रिधिमाचे डोळे अश्रूंनी भरून आले. आदित्यने हळूच विचारलं, अगं रिधिमा, का रडतीयस ग? रिधिमा हुंदका आवरत म्हणाली, सॉरी आदित्य, जर मला थोडं जरी समजलं असतं की बाबा तुला फक्त अपमान करण्यासाठी डिनरसाठी बोलावणार आहेत, तर मी तुला इथे कधीच आणलं नसतं. आदित्यने तिच्या गालांवर हात ठेवत शांतपणे उत्तर दिलं, अगं यात तुझी कसली चूक आहे? स्वतःला दोष देऊ नकोस. रिधिमा त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, मला वाटलं होतं बाबा तुला स्वीकारतील, पण मी चुकले, पूर्णपणे चुकले. आदित्य हळूच हसला आणि म्हणाला, अगं रिधिमा, थांब ना आता. कितीदा सांगितलं मी, मला तुझ्या डोळ्यातले अश्रू आवडत नाहीत. आणि तसं बघितलं तर तुझ्या बाबांच्या नजरेतून बघितलं तर ते पूर्ण चुकीचेही नाहीत. मी तुमच्या स्टेटसचा नाही. मुलीच्या वडिलांच्या दृष्टीने त्यांचा राग योग्यच आहे. रिधिमा रागाने डोळे पुसत म्हणाली, नाही आदित्य, अजिबात नाही. त्यांनी तुला जे काही बोललं त्यातलं एकही बरोबर नव्हतं. ते चुकीचेच आहेत आणि हीच खरी गोष्ट आहे. आदित्य काही बोलणार इतक्यात रिधिमामध्येच म्हणाली, प्लीज आदित्य, माझ्या बाबांना बरोबर ठरवायचा प्रयत्न करू नकोस. आता आपण अपार्टमेंटला जाऊया. त्या घरात जे काही घडलं त्यानंतर मला तिथं राहायची इच्छा नाही. मी तुझ्यासोबतच येते. आदित्यने काळजीने तिच्याकडे पाहिलं.
अगं असं वेड्यासारखं वागू नकोस. तू आज माझ्यासोबत अपार्टमेंटला आलीस तर गोष्टी अजूनच बिघडतील. तू आत घरी जा आणि माझी काळजी करू नकोस. मी ठीक असेन. रिधिमाने ठाम आवाजात प्रतिकार केला. नाही आदित्य, मला तिथं राहायचं नाही. मला तुझ्यासोबतच यायचं आहे. आदित्यने तिला समजावत म्हणाला, प्लीज रिधिमा, समजून घे. त्यांनी मला जे काही बोललं तरी ते आपल्यापेक्षा मोठे आहेत आणि तू त्यांची मुलगी आहेस. त्यांना असं एकटं सोडून जाऊ नकोस. तू आत घरी जा, मी ठीक असेन. उद्या भेटूच आपण. रिधिमाने काळजीने विचारलं, खरंच ना आदित्य, तू ठीक राहशील? आदित्यने तिचा हात धरत उत्तर दिलं, हो माझ्या जीवा, मी अगदी ठीक राहीन. काळजी करू नकोस. आणि तुला हवं असेल तर अपार्टमेंटला पोहोचल्यावर तुला फोन करेन. रिधिमा थोडी शांत झाली आणि म्हणाली, ठीक आहे, जर तू म्हणतोस तर मी इथेच राहते, पण प्लीज पोहोचल्याबरोबर मला फोन करायला विसरू नकोस. आदित्यने थोडं हसत उत्तर दिलं, उफ, हो मॅडम, काळजी करू नकोस. अपार्टमेंटमध्ये शिरताच तुला फोन करतो. आता तू आत जा. शेवटी आदित्यने रिधिमाला समजावलं आणि बाईकवर बसून निघून गेला. रिधिमा त्याच्याकडे पाहत राहिली जोपर्यंत तो नजरेआड झाला नाही. आदित्य निघून गेल्यानंतर रिधिमा संतापाने घरात शिरले. तिचे पाय जोराने जमिनीवर आपटत होते. डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावर राग घेऊन ती हॉलमध्ये आली. हॉलच्या मध्यभागी तिचे वडील श्रीमान त्रिपाठी उभे होते. रिधिमा रागाने म्हणाली, डॅड, आज तुम्ही आदित्यशी जसा वागलात ना तो अजिबात चांगला नव्हता. त्याची काय चूक होती की तुम्ही त्याच्याशी असा अपमानास्पद वागलात? श्रीमान त्रिपाठी तुच्छतेने म्हणाले, त्याची सर्वात मोठी चूक म्हणजे त्याने आपल्या स्टेटसपेक्षा वरच्या लेव्हलच्या मुलीवर प्रेम करायची हिंमत केली. रिधिमा ठाम आवाजात म्हणाली, डॅड, एखाद्याला त्याच्या संपत्ती किंवा स्टेटसवरून वेगळं करणं ही तुमची मानसिकता असेल, पण माझी नाही. माझ्यासाठी सगळी माणसं सारखीच आहेत. त्रिपाठीजी थोडा आवाज चढवत म्हणाले, अशा विचारांमध्ये जाण्याआधी हे विसरू नकोस, तू एखादी साधी मुलगी नाहीस. तू अमिताभ त्रिपाठींची मुलगी आहेस, शहरातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एकाची. जर मी तुला त्या खालच्या वर्गाच्या मुलाशी लग्न करू दिलं तर माझी समाजातली पोझिशन आणि इज्जत काय राहील याचा कधी विचार केलास? रिधिमा न डगमगता म्हणाली, डॅड, सगळ्यांची विचारसरणी तुमच्यासारखी स्वस्त नसेल आणि जरी असली तरी लोक काय म्हणतात याची आपल्याला का काळजी करायची? श्रीमान त्रिपाठीने ताठ आवाजात सांगितलं, तुला इतरांचं काय वाटतं याची काळजी नसली तरी मला आहे. समाजात माझं एक नाव आहे आणि ती इज्जत मला जपायची आहे. रिधिमा ठामपणे उत्तरली, खरा आदर तोच मिळतो जेव्हा आपण सगळ्यांशी समान वागतो. आदित्यला स्वीकारल्याने तुमचा आदर कमी होणार नाही तर लोकांमध्ये तो आणखी वाढेल. हे ऐकताच त्रिपाठीजी रागाने ओरडले, बस आता, अजून वाद नको. त्या मुलाशी तुझा कोणताही संबंध राहणार नाही. माझा निर्णय अंतिम आहे. रिधिमा दुःखाने म्हणाली, मी कधीच विचार केला नव्हता की तुम्ही माझ्या आणि आदित्यच्या प्रेमात भिंत बनाल.
मला अजूनही आठवतं, जेव्हा मी गरीब लोकांसाठी संस्था सुरू करायची इच्छा व्यक्त केली तेव्हा तुम्हीच पैसे देऊन माझं स्वप्न पूर्ण केलं. आणि आता तुम्हीच खालच्या वर्गातील लोकांविषयी इतका द्वेष दाखवताय हे पाहून मला धक्का बसतोय. त्रिपाठीजींनी थंड आवाजात सांगितलं. रीदिमा, आपल्यासारखे श्रीमंत लोक खालच्या वर्गासाठी दानधर्म करतात आणि तिथेच गोष्ट संपवतात. आपण त्यांना आपल्या घरात आणत नाही, कुटुंबाचा भाग बनवत नाही. जर मला माहिती असतं की तू मदत केलेल्यांना घरात आणशील तर तुला ती संस्था सुरू करायलाच दिली नसती. हे ऐकून रीदिमा काही क्षण शांत राहिली. मग ती ठाम आवाजात म्हणाली, खरंच डॅड, तुमच्या विचारांबद्दल मला वाईट वाटतं. असो, तुम्ही तुमचा निर्णय सांगितलात, आता माझाही निर्णय ऐका. तुम्हाला आवडो वा न आवडो, मी आदित्यला सोडणार नाही. तोच माझं आयुष्य आहे आणि तुम्ही माझं आयुष्य माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. श्रीमान त्रिपाठीजी संतापाने म्हणाले, ठीक आहे मग, इतक्या मोठ्या चुकीच्या निर्णयाची किंमत मोजायला तयार राहा. इतकं म्हणून ते मागे वळले आणि निघून गेले. रीदिमा तिथेच ठाम उभी राहिली, आदित्यवरील तिच्या प्रेमात अढळ. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्यच्या दारावर ठोका पडला. दार उघडल्यावर आदित्य थक्क झाला. समोर त्रिपाठीजी उभे होते. आदित्य आश्चर्यचकित होत म्हणाला, सर, तुम्ही अचानक इथे? त्रिपाठीजींनी तुच्छतेने उत्तर दिलं, का? मला माझ्या मुलीच्या अपार्टमेंटमध्ये यायला परवानगी लागेल का? की विसरलास की हे अपार्टमेंट तुझं नाही, माझ्या मुलीचं आहे? बेघर असताना तिनेच तुला राहायला दिलं होतं. आदित्य मात्र शांत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत हसू उमटलं. तो म्हणाला, असं कसं विसरेन सर? जेव्हा मी सगळं गमावलं होतं तेव्हा रीदिमा माझ्या आयुष्यात आली. तिने मला फक्त हे घरच दिलं नाही, तर मला जगायला शिकवलं. श्रीमान त्रिपाठीने त्याला भडकवण्याचा प्रयत्न करत टोमणा मारला. आणि मग तुझ्या डोक्यात आयडिया आली, का नाही या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं, म्हणजे तिची संपत्ती तुझ्या हातात येईल. मी चुकीचं बोलतोय का? आदित्य ठामपणे म्हणाला, सर, तुम्ही पूर्ण चुकीचा विचार करता आहात. मी रिधिमावर प्रेम केलं ते तिच्या संपत्तीकरता नाही. मला नेहमी वाटायचं की मी या जगासाठी ओझं आहे, पण रिधिमाने मला दाखवून दिलं की मी ओझं नाही. तिने मला अशा प्रकारे समजलं ज्याप्रमाणे कुणीच मला समजलं नाही. म्हणून मी तिच्यावर प्रेम केलं. माझ्या नजरेत प्रेमाची किंमत संपत्तीपेक्षा खूप मोठी आहे. हे ऐकून त्रिपाठीजी अजूनच संतापले. त्यांना आदित्यचे शब्द स्वतःवरचा अपमान वाटले. ते अहंकाराने गरजले, तुला माहीत आहे का तू कोणाशी बोलतोयस? मी आहे अमिताभ त्रिपाठी, या शहरातील सर्वात श्रीमंत माणसांपैकी एक. आदित्यने शांतपणे पण ठाम आवाजात उत्तर दिलं, सर, मला नीट माहिती आहे मी कुणाशी बोलतोय. मी तुमचा खूप आदर करतो. खरं सांगायचं तर आता इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वासमोर उभं राहून बोलताना मला खूप भीती आणि तणाव जाणवतोय. पण एक दुसरं सत्य आहे आणि ते सत्य म्हणजे माझ्या आणि रिधिमाच्या प्रेमाची ताकद. ही ताकदच इतकी मोठी आहे की त्या भीतीवर मात करून मी तुमच्याशी असं बोलतोय. आदित्यचं उत्तर ऐकून श्रीमान त्रिपाठींचे डोळे संतापाने लाल झाले. ते विषारी आवाजात म्हणाले, तुमच्या त्या प्रेमाची ताकद किती आहे ते लवकरच तुला कळेल. थांब आणि बघ. इतकं म्हणून ते मागे वळून निघून गेले. आदित्य मात्र तिथेच ठाम उभा राहिला. त्याच्या हृदयात प्रेम आणि निर्धार भरून राहिला होता. त्याला ठाऊक होतं की त्यांच्या प्रेमाची ताकदच त्यांना प्रत्येक आव्हानातून मार्ग दाखवेल. आणि त्या भावनेने त्याने दार बंद केलं. रिधिमाचा हात धरून येणाऱ्या प्रत्येक परीक्षेला सामोरं जाण्यासाठी तयार झाला. संध्याकाळी आदित्य आणि रिधिमा त्यांच्या नेहमीच्या भेटीच्या ठिकाणी तलावाच्या काठावर भेटले. वातावरण शांत होतं, पण त्यांच्या संवादात गंभीरता होती. रिधिमा रागाने आणि अश्रूंनी भरलेल्या आवाजात म्हणाली, आता काय करू आदित्य? बाबा काही केले आपलं नातं स्वीकारायला तयार नाहीत. मला विश्वास बसत नाही की ते अपार्टमेंटवर येऊन तुला धमकावायला आले होते. मी बाबांना याबद्दल नक्कीच विचारणार आहे. आदित्यने तिला थांबवत म्हटलं, नाही रिधिमा, असं अजिबात करू नकोस. यातून गोष्टी अजूनच वाईट होतील. रिधिमा उद्विग्न होऊन म्हणाली, मग आपण काय करायचं आदित्य? तिच्या प्रश्नावर आदित्य काही क्षण शांत राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, आता एकच मार्ग आहे. आपण काही काळ एकमेकांपासून अंतर ठेवूया. हे ऐकताच रिधिमा स्तब्ध झाली. डोळ्यात पाणी दाटून आले. ती दुःखाने म्हणाली, हे काय बोलतोयस आदित्य? मी तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. आदित्यने तिचे अश्रू पुसण्याचा प्रयत्न केला. अगं अगं, डोळ्यात पाणी आणू नकोस. मी असं म्हणतोय का की आपण कायमचे दूर राहू? मी फक्त एवढं सांगतोय की थोडं अंतर ठेवू, जोपर्यंत तुझ्या बाबांचा राग शांत होत नाही. रिधिमा कंब पावलेल्या आवाजात म्हणाली, पण आदित्य, तुझ्यापासून अगदी थोड्या वेळासाठी सुद्धा दूर राहण्याचा विचार माझ्यासाठी असह्य आहे. आदित्यने तिचा हात धरून समजावत सांगितलं, शांत हो, मी कुठेही जाणार नाही. पण जर आपल्याला आपल्या नात्याला मान्यता हवी असेल तर आपल्याला हे पाऊल उचलावंच लागेल. एकदा त्यांचा राग शांत झाला की आपण पुन्हा त्यांच्याशी बोलू शकतो. रिधिमा काही काळ विचारात पडली. मग हलक्या पण अनिश्चित आवाजात म्हणाली, म्हणजे ही आपली शेवटची भेट आहे का? आदित्य दुःखाने मान डोलावत म्हणाला, आत्तापुरतं हो. हे ऐकताच रिधिमा आवरू शकली नाही. ती धावत आदित्यच्या जवळ आली आणि त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यांतून अश्रुधारा सोडत होते. आदित्यनेही तिला तितक्याच भावनेने मिठी मारली. त्याच्या डोळ्यातही पाणी आलं. रिधिमा हुंदक्यांनी म्हणाली, ही मिठी एवढ्या लवकर सोडू नकोस आदित्य. जर आत्ता आपली शेवटची भेट असेल तर ही मिठी बराच काळ राहू दे. देव जाणे किती दिवस आपण एकमेकांशिवाय राहावं लागेल.
मला तुझ्या जवळ असण्याची ही भावना मनसोक्त अनुभवू दे. आदित्यने तिलाही घट्ट पकडलं आणि म्हणाला, मलाही तुझ्या जवळ राहण्याची ही भावना खोलवर अनुभवू दे. आपले हे क्षणच आपल्याला दूर राहतानाही जिवंत ठेवतील. आणि मग तलावावर सूर्यास्त होत असताना आदित्य आणि रिधिमा घट्ट मिठीत गुंतलेले राहिले. त्यांच्या उपस्थितीतच त्यांना एकमेकात शांती आणि आधार मिळत होता. आता एक महिना उलटून गेला होता आदित्य आणि रिधिमाने अंतर राखण्याचा निर्णय घेतल्यापासून. एका सकाळी रिधिमा जागी झाली तर तिच्या पलंगासमोर खुर्चीवर तिचे वडील बसलेले दिसले. अचानक दचकल्यागत ती लगेच उठून बसली. रिधिमा आश्चर्याने म्हणाली, बाबा तुम्ही माझ्या खोलीत काय करत आहात? त्रिपाठीजी हलके हसत म्हणाले, गुड मॉर्निंग बाळा. खरं म्हणजे मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, पण तू गाढ झोपलेली होतीस म्हणून तुला उठवून झोप खराब करावी असं वाटलं नाही. रिधिमा गंभीर चेहऱ्याने विचारते, कशाबद्दल बोलायचं होतं बाबा? त्रिपाठीजी शांतपणे म्हणाले, तू आधी फ्रेश होऊन नाश्ता करून घे, मी स्टडी रूममध्ये तुझी वाट पाहतो. रिधिमा हट्टाने म्हणाली, नाही काही हरकत नाही, तुम्हाला बोलायचं असेल तर आत्ताच बोला, मी नंतर फ्रेश होऊन नाश्ता करते. त्रिपाठीजी तिला थांबवत म्हणाले, अगं नाही नाही, ते योग्य नाही, तू आधी फ्रेश हो आणि नाश्ता कर, मी स्टडी रूममध्ये आहे. इतकं म्हणून ते खोलीतून बाहेर गेले. रिधिमा विचारात पडली, नक्की वडिलांना काय बोलायचं आहे? एक तासानंतर रिधिमा स्टडी रूममध्ये गेली, जिथे त्रिपाठीजी तिची वाट पाहत होते. रिधिमा म्हणाली, बाबा मी आले, बोला काय बोलायचं होतं? त्रिपाठीजी प्रथम विचारतात, सांग आधी नाश्ता केला का? रिधिमा थोडी चिडून म्हणाली, बाबा असे फालतू प्रश्न विचारून वेळ वाया घालवू नका, थेट मुद्द्याला लागा, काय बोलायचं आहे ते सांगा. त्रिपाठीजी हळू आवाजात म्हणाले, मला ठाऊक आहे बाळा, तू माझ्यावर रागावलेली आहेस आणि तुझा राग योग्यही आहे. शेवटी मी तुला त्या मुलापासून ज्याच्यावर तू खूप प्रेम करतेस दूर राहायला सांगितलं होतं. पण बाळा, हे सगळं मी तुझ्या भल्यासाठी केलं. आदित्य तुझ्यासाठी योग्य मुलगा नाही. मला थोडा वेळ दे, मी तुझ्यासाठी योग्य मुलगा शोधून काढतो. रिधिमा निर्विकार चेहऱ्याने म्हणाली, म्हणजे इतकंच सांगायचं होतं का? त्रिपाठीजी म्हणाले, नाही, अगदी तसं नाही. खरं म्हणजे मला एक सांगायचं होतं की मी तुझ्यावर खूप खुश आहे. एक महिना झाला मी तुला आदित्यसोबतचं नातं तोडायला सांगितलं होतं, तेव्हा रागाने तू म्हणाली होतीस की तू त्याला कधीच सोडणार नाहीस. पण या महिन्यात मी तुझ्यावर लक्ष ठेवून होतो आणि तू त्याला भेटण्याचा किंवा संपर्क साधण्याचा अजिबात प्रयत्न केला नाहीस. म्हणजे तू माझं ऐकलंस आणि त्याच्याशी सगळं संपवलंस. हे पाहून मला खूप समाधान मिळालं आहे. रिधिमा मात्र शांत उभी राहिली, कोणत्याही भावनेशिवाय. त्रिपाठीजी पुन्हा म्हणाले, मला ठाऊक आहे रिधिमा, तू नेहमी तक्रार करत होतीस की मी तुला वेळ देत नाही. पण आता तू माझं ऐकलंस म्हणून मी ठरवलंय की पुढे मी तुला भरपूर वेळ देणार आहे. हो बाळा, मी आपल्या नात्यातील दुरावा मिटवायचा आहे आणि याची सुरुवात मी तुझा वाढदिवस यंदा भव्य पद्धतीने साजरा करून करणार आहे. रिधिमा थंड आवाजात म्हणाली.
कृपया बाबा, मला काही पार्टी नको. त्रिपाठीजी समजावत म्हणाले. बाळा, समजून घे. मी हे सगळं करतोय म्हणजे मला तुझ्यासोबत दर्जेदार वेळ घालवता यावा. रीदिमा काही बोलणार इतक्यात त्रिपाठीजी मध्येच थांबवत म्हणाले, चल बाळा, मी तुझा बाप आहे आणि तू माझी मुलगी. आयुष्यभर मी तुला वेळ देऊ शकलो नाही, पण आता माझी चूक सुधारायची आहे. कृपा करून मला ही संधी दे. शेवटी रीदिमा मान्य करत म्हणाली, बरं बाबा, तुमच्या मनाप्रमाणे करा. तिचं उत्तर ऐकून त्रिपाठीजी खुश झाले. अरे वा, आता बघ, यंदाचा तुझा वाढदिवस इतक्या भव्य पद्धतीने होईल की तू आयुष्यभर विसरणार नाहीस. मी सगळ्यांना बोलावणार आहे. तुझ्या बाजूने तूही तुझे मित्र आणि जवळच्या सगळ्यांना बोलाव. रीदिमा निर्विकारपणे म्हणाली. ठीक आहे बाबा, मी सगळ्यांना बोलावते. त्रिपाठीजी आनंदाने म्हणाले. छान, अजून फक्त 2 आठवडे आहेत म्हणून मी तयारी सुरू करतो. इतकं म्हणून ते तिथून निघून गेले. रीदिमा मात्र तशीच निर्विकार चेहऱ्याने उभी राहिली. त्याच दिवशी संध्याकाळी रिधिमाने आदित्यला फोन केला. मोबाईलवर रिधिमाचं नाव पाहताच आदित्यने लगेच फोन उचलला. आदित्य भावनिक होत म्हणाला, हाय रीदिमा. रिधिमानेही तितक्याच भावनेने उत्तर दिलं, हाय लव. पुरे झाला आता अंतर ठेवलं. आता नाही, अजिबात नाही. आदित्य थोडा गोंधळून म्हणाला. काय काय म्हणतेस रीदिमा? रीदिमा ठाम आवाजात म्हणाली, आपण दूर राहायचं ठरवलं होतं, कारण तुला वाटलं की काळानुसार माझे बाबा आपलं नातं मान्य करतील. पण तू चुकीचा होतास आदित्य. खरं म्हणजे ते माझ्यावर लक्ष ठेवून होते, मी तुझ्याशी संपर्क साधू नये म्हणून. आदित्य चकित होऊन म्हणाला, काय हे काय सांगतेस रीदिमा? रीदिमा डोळ्यात पाणी आणत म्हणाली, हो आदित्य, मला आता नीट कळलंय. कितीही काळ गेला तरी माझे बाबा आपलं नातं मान्य करणार नाही, म्हणून हा अंतर राखण्याचा निर्णय निरर्थक आहे. आदित्य शांतपणे विचारतो, मग आता आपण काय करायचं? रिधिमाने ठामपणे उत्तर दिलं, मी आधीच ठरवलंय काय करायचं. 2 आठवड्यांनी माझा वाढदिवस आहे आणि बाबा म्हणाले आहेत की तो भव्य पद्धतीने साजरा करणार आहेत. मला हवं आहे की तू त्या पार्टीला यावंस. हे ऐकून आदित्य हादरलाच. काय? अजिबात नाही रीदिमा, आपण असं करून तुझ्या बाबांना आपल्यावर आणखी चिडवू शकत नाही. 2 दिवसांनी पार्टीची रात्र आली होती. हवेली भोवतीचा संपूर्ण बगीचा चमचमणाऱ्या लाईट्सने सजवलेला होता. मागे ऑर्केस्ट्रा सुरेल सूर छेडत होता, तर एका भव्य डान्स फ्लोअरवर काही जोडपी डान्स करत होती. पाहुण्यांसाठी आरामदायी खुर्च्या, टेबल्स नीटनेटक्या मांडलेल्या होत्या. हा एक भव्य सोहळा होता. मोठमोठ्या मान्यवरांनी हजेरी लावली होती. त्याच गर्दीत आदित्य काळ्या आकर्षक सूटमध्ये थोडासा घाबरत पाऊल टाकत आत शिरला.
आजूबाजूचे ऐश्वर्य संपन्न झगमगाट त्याला परका वाटत होता. त्याची नजर सतत एका परिचित चेहऱ्याच्या शोधात फिरत होती. रीदिमा. ती न दिसल्याने त्याने तिला फोन लावला. हॅलो, हॅलो रीदिमा, आदित्य घाईघाईने म्हणाला. हॅलो आदित्य. त्या बाजूने रिधिमाचा गोड आवाज ऐकू आला. अगं कुठे आहेस? मी पार्टीत आलोय. इतके लोक आहेत, तू मला दिसत नाहीस. पण मी तुला आधीच पाहिलंय रे माझ्या जीवा. रीदिमा थोड्या मिश्किलपणे म्हणाली. कुठे कुठे आहेस रीदिमा? आदित्य धडधडत्या मनाने विचारत होता. डावीकडे वळून सरळ पुढे बघ, तुला मी दिसेन, ती हसत म्हणाली. फोन कट करून आदित्य डावीकडे वळला आणि जे पाहिलं त्याने त्याचे श्वास अडकले. थोड्या अंतरावर रीदिमा लाल व्हीनेक गाऊनमध्ये उभी होती. ती इतकी सुंदर दिसत होती की जणू स्वप्न साकार झालं होतं. त्याचे डोळे तिच्यापासून हटतच नव्हते. रीदिमा त्याच्याकडे चालत आली. ओठांवर हलकं हास्य. आदित्य तिच्याकडे बघतच राहिला, सौंदर्यात हरवून. तुझी माझ्याकडे बघत राहण्याची सवय कधी जाणारच नाही बहुतेक, ती चिडवत म्हणाली. देवा, इतकी सुंदर दिसतेस. कधी कधी वाटतं तू खरंच साधी मुलगी आहेस का, की स्वर्गातून आलेली एखादी परी? आदित्य विस्मयाने म्हणाला. रीदिमा लाजून म्हणाली, होय, मी परीच आहे, तुझ्या हृदयाची परी. भावनांनी भारावून आदित्य म्हणाला, मी तुला खूप मिस केलं गं. मी पण तुला फार मिस केलं रे, ती मृदू स्वरात उत्तरली. माफ कर रे तुला दूर ठेवलं म्हणून. वाटलं होतं वेळ गेल्यावर तुझे बाबा आपलं नातं स्वीकारतील, पण मी चुकीचा होतो, आदित्य खिन्नतेने म्हणाला. पुरेसा वेळ आपण दूर राहिलोय आदित्य, आता आणखी नाही. मला काहीही परिणामांची पर्वा नाही. आता मी तुला एक क्षणही सोडून राहू शकत नाही. आपल्या प्रेमाच्या आड जे काही येईल आपण दोघं मिळून त्याला सामोरं जाऊ, रीदिमा ठामपणे म्हणाली. आता यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोनही भाग कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.